सचिन, आजच्या मराठी सिनेमा क्षेत्राविषयी तुला काय वाटतं?
मला असं वाटतं भारतामध्ये असं राज्य आहे आपलं की ज्याच्यातला सिनेमा अत्यंत अलाईव्ह आणि इंटॅक्ट आहे आणि तो गेल्या चार पाच वर्षामध्ये मला फार सेन्स ऑफ आयडेंटिफिकेशन आला आहे, कारण तो त्याचे फॉर्म्स बदलत राहिला आहे. इत आपण काहीतरी छोटी का होईना रिस्क घेऊन कथा सांगण्याची पॉसिबिलिटी भारतीय सिनेमात मराठी आणि मल्याळम सिनेमामध्ये आहे. तर त्यात आत्ता काम करताना मला फार आनंद वाटतो, कारण पण ही परिस्थिती दरवर्षी बदलते आहे प्रत्येक चित्रपटसृष्टीत. मराठीत ती it's changing for good. आणि मला कथा सगळ्यात महत्त्वाची वाटते सिनेमात, म्हणजे कथन करणं, टेल अ स्टोरी, त्याची पॉसिबिलिटी चांगली आहे, कारण स्टार्सचं प्रेशर नसलेली ही अजून तरी इंडस्ट्री आहे.
म्हणजे ह्या ह्या सगळ्या मराठी सिनेमांमध्ये कथा हाच जर आत्मा म्हणजे मूळ गोष्ट जर राहणार असेल तर तुला आत्ताच राजवाडे अँड सन्स ही कथा का मांडावीशी वाटली?
हम्म. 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 मला मी मला स्वतःला कुटुंबाकडे बघण्याचा एक पर्स्पेक्टिव्ह माझा माझा तयार झाला आहे, कारण मी घराबाहेर पडून प्रवास करत एकटा खूप वर्ष राहिलेलो आहे आणि त्यामुळे जी गोष्ट आपल्याला अत्यंत आवश्यक, लोभस आणि हवी हवीशी वाटते, कुटुंब नावाची, त्याच्याकडे मी आता समोरच्या तीरावरनं पण पाहायला शिकलो. कारण मी अठराव्या वर्षी एकोणीसाव्या वर्षी घर सोडून बाहेर पडलो आणि मग शिकायला गेलो, मुंबईत आलो. मुंबईमध्ये आलो याचं कारण सिनेमा करणं हे होतं, बाकी काहीच कारण नव्हतं. आणि पुण्याला घरी परत नाही जायचं असं ठरवून मी ठाम इथे राहिलो. ते करताना माझं काही म्हणणं तयार झालंय कुटुंब पद्धतीविषयी, ते सारखं मांडावंसं वाटत होतं. आणि जसं कुटुंब तुम्हाला घडवतं तसं ते तुम्हाला डिस्ट्रॉयही करू शकतं वेळच्या वेळी नातेसंबंधांचं अंतर चांगलं राखलं नाही तर. असं एक काहीतरी गेली अनेक वर्ष कथा सांगावीशी वाटत होती. आणि हॅपी जर्नी नंतर ती मर्यादित पात्रांची स्वप्नील अशी फिल्म होती, म्हणजे एक एक रोमॅन्टिक एस्केप एस्केपिझम होतं त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि मला गेली अनेक वर्ष माझा असा प्रयत्न आहे की मला अर्बन फिल्म्स करायच्या आहेत. मला कारण मला अर्बन लिव्हिंगची व्हॅलिडिटी वाटते, मला आवडतं शहरातलं आयुष्य, शहरीकरणाचा मला प्रश्न वाटत नाही, कारण ती माझी इकोसिस्टीम आहे.
हम्म.
तर मग काय आहेत शहरात जगणारी माणसं? त्यां शहरात जगणं म्हणजे नुसतं चकचकाटात जगणं, श्रीमंत गाड्यांमधनं फिरणं आणि मेकअप करून पैसे उधळणं असं नसतं. तर शहरी जीवनाला फार इंटरेस्टिंग टेक्स्चर्स आणि पैलू आहेत जे मराठी सिनेमात आता योग्य वेळ मांडायची असं मला वाटतं. की it's so my cinema हा एक एका अर्थाने शहरी जाणीवेतनं आलेला माझ्या सिनेमा आहे.
नाही, मला आता नट म्हणून जसं वाटतं ना की मला माझ्या पलीकडचं काहीतरी काम मिळावं, अशी एक ही इच्छा असते की माझ्यातनं असं पात्र निर्माण व्हावं जे मी नाही आहे, आणि मग ते खूप चॅलेंजिंग वाटतं.
हम्म. हम्म. हां. हम्म.
म्हणजे आता जितका मी तुला ओळखतो, तू खरं तर तो तितकाच रुटेड, ते वातावरण हे त्यातला आहेस, पण I want to break away from it, असं जे सारखं आहे ते.
हम्म. हो.
पण मग लिहिताना म्हणजे तो राग मनात होता की त्याचं असं चर्चात्मक विश्लेषण करत करत त्यावर आलायस?
हम्म. हम्म. मला सध्या कळायला लागलंय की माझा सिनेमा बघायला येणारा तरुण प्रेक्षक काय आहे, त्या प्रेक्षकाला काय म्हणायचं आहे. मला तो प्रेक्षक आता आयडेंटिफाय व्हायला लागलाय. हॅपी जर्नीच्या निमित्ताने मला तो झाला. पूर्वी मला माझा प्रेक्षकच दिसायचा नाही आणि हॅपी जर्नीपासून माझ्या कामात असा एक फरक झाला की मला माझा चांगल्यापैकी प्रेक्षक दिसायला लागला फिजिकल फॉर्ममध्ये. अच्छा, ही माणसं येऊन माझा सिनेमा बघतायत का? याला सोशल नेटवर्किंग साईट्स आणि ईमेलसारखी पद्धतही खूप फायदेशीर आहे, कारण मला इतके लोक ईमेल पाठवतात आणि मी मला इतकं लिहितात डिरेक्टली सिनेमा पाहून फेसबुकवरती की तुमचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट तयार होतो प्रेक्षकाशी बऱ्यापैकी चांगल्या ह्याच्यात. तो झाल्याने समजूत येते की सिनेमा हवेत नाही बनत, सिनेमा प्रेक्षकांनी आपला पाहावा अशीच आपली इच्छा असते. ती समजूत तिकडनं येत असावी, म्हणजे ते नुसतं तुमचं एक एक एकारलेलं म्हणणं राहत नाही. करतो.
म्हणजे मला असं विचारायचं की मराठी बाकीचे सिनेमा आणि स्पेशल म्हणून तुझ्या सिनेमांमध्ये असलेलं फॅशनकडचं, आर्ट डिपार्टमेंटकडचं लक्ष हे हॅपी जर्नीमध्येही होतं, गंधमध्येही होतं, म्हणजे किंवा रेस्टॉरंटमध्येही होतं, म्हणजे
हम्म. हां. हम्म. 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 हो. नाही, याचं कारण मी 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 परदेशात शिकलोय सिनेमा. मी पॅरिससारख्या शहरात राहून सिनेमा शिकलोय काही काळ. माझ्यावर इम्पॅक्ट आहे फ्रेंच संस्कृतीचा. मी डायरेक्टली तिथे खूप राहतो जाऊन आणि मला युरोपियन सिनेमा आवडतो, त्यातले बारकावे, त्यातली सौंदर्यदृष्टी खूप आवडते. दुसरं, मी रोज जगताना जे महाराष्ट्रीयन माणूस म्हणून आयुष्य जगतो ते अतिशय संपन्न, अतिशय सुंदर आणि अतिशय चांगलं आहे. मी खूप चांगले कपडे घालतो, मी खूप चांगल्या ठिकाणीच खातो आणि मी चांगलं जगतो. तर मला असं वाटतं माझा सिनेमा डिझर्व्ह करतो की हे सगळा चांगुलपणा नॉर्मल आहे असं दाखवणं. आणि मला अशी माणसं माहिती आहेत, मी तसा माणूस आहे आणि मला वाव मला एफर्ट्स नाही करायला लागत तो विचार करायला सुद्धा किंवा त्या पद्धतीचं काही डिझाईन करून बघायला सुद्धा. माझ्यासाठी तोच मराठी समाज आहे माझ्या आजूबाजूला असलेला की जो बिलीव्ह करतो चांगल्या गोष्टींमध्ये, तो अफोर्डही करतो या सगळ्या चांगल्या गोष्टी.
करेक्ट.
त्यामुळे मी एका संपन्न समाजाचा भाग आहे. म्हणजे मी काहीतरी प्लॅस्टिकचा आहे किंवा मला मी उथळ आहे किंवा मला मला फक्त फॅशनच कळते असं नाही आहे.
<laughs>
पण माझ्यासाठी फॅशन किंवा आर्ट डिपार्टमेंटमधलं डिटेलिंग हे वेगळं नाही आहे. माझ्यावर फार एक चांगल्या व्यक्तीचा इम्पॅक्ट आहे आणि तो फार डीप आणि चांगला आहे, तो म्हणजे राणीचा, राणी मुखर्जीचा. कारण मी तिच्याबरोबर जेव्हा काम केलं तेव्हा मला पर्सन आणि पर्सोनामधला फरक कळला. ते तिने नटी म्हणून मला फार चांगल्या उत्तम पद्धतीने दाखवून दिलं आणि तिने मला प सिनेमातल्या पात्रांकडे off and on screen persona म्हणून डेव्हलप करायला शिकवलं की आपल्या नटांना आपण रिस्पेक्ट करून कसं सादर केलं पाहिजे. कारण सिनेमा बघायची गरज काय आहे माणसाची, तो काय बघायला येतो आणि त्यामुळे मी नटी म्हणून तू मला सादर कसं कर, याचं फार चांगलं ग्रूमिंग तिने माझं केलं असं मला वाटतं. ती खूप हार्डवर्किंग मुलगी आहे आणि माझ्या आयुष्यातला she was the first direct persona.
की ज्याच्याबरोबर मी रोज उठत बसत जेवत खात होतो आणि शी ॲक्च्युली त्यांनी मला जागं केलं कपड्यांविषयी, मेकअपविषयी, लाईफस्टाईल नावाच्या गोष्टीविषयी. आणि I think she completely seduced me into believing in good things in life because she is an extremely, ज्याला हॅपीनेस ऑफ लाईफ म्हणतात त्याची राणी डेफिनेशन आहे त्रिशी.
नाही, पण मग मग ह्याच सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या सिनेमाचं एक्स्ट्रॉर्डनरी कास्टिंग हा त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे.
हम्म.
आता ही पात्र लिहिली, ही पात्र लिहिल्यानंतर असं कास्टिंग करणं की ज्याच्यामध्ये खूप अभिनय लोकांना करावा लागणार नाही, they would come to that part, असं कास्टिंग शोधायचं होतं म्हणून ही तेरा जणांची मोठ बांधली आहे का ही ही माणसंच हवी आहेत असं धरून केलंय?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्या कास्टिंगविषयी तू थोडं बोल.
हम्म. मला बरेच वेळा मी लेखक दिग्दर्शक असल्यामुळे लिहिताना माणसं दिसतात आणि मी लकी आहे, म्हणजे मी त्यात माझं हे काही नाही, मी फक्त लकी आहे की माझ्याबरोबर फार चांगले नट मला हो म्हणून त्यांनी मला लाडावून ठेवलेलं आहे. म्हणजे if I read something to someone मला रिजेक्शन फार कमी आलं आहे नटांकडनं.
हम्म
त्यामुळे माझी विशलिस्ट तयार होते लिहिताना आणि लिहितानाची विशलिस्ट माझ्या मते नाईन्टी पर्सेंट राजवाडेच्याही बाबतीत खरी ठरली जी होती ती.
हम्म
म्हणजे विद्याधरच्या भूमिकेसाठी लिहिताना ऑर्गॅनिकली तुझा विचार होता माझ्या मनामध्ये. अतुलला विक्रमचं पात्र करायचं का शुभंकरचं याविषयी माझ्या मनात हे झालं, पण मला माहिती आहे कारण की मला शुभंकर तो खूप चांगला करू शकेल.
हम्म
मृणालनी लक्ष्मी करावी हे ऑर्गॅनिकली मनामध्ये होतं आणि ऑब्व्हियसली या चारही मुलांचं प कास्टिंग माझ्या मनात होतं. मृण्मयी सोडल्यास, कारण मी श्रिया पिळगावकरला ते काम करतेस का विचारलं होतं, आमच्या फक्त तारखा मॅच झाल्या नाहीत आणि मला आणि श्रियाला एकमेकांबरोबर काम करायचं होतं.
हम्म
तर मृण्मयी सोडल्यास माझ्या मना मनामध्ये फार ऑर्गॅनिक रिझनिंग होतं की हे कास्टिंग का करायचं.
नाही, आणि हा प्रश्न विचारायचं कारण सुद्धा हे होतं की आता सिनेमा पाहिल्यानंतर ती इनेव्हिटेबिलिटी लक्षात येते.
हो
याचं कारण असं की अरे हो, हा हाच असायला हवा होता किंवा हा हाच असायला हवा होता.
हो हो हो
is a achievement. म्हणजे की थोडंसं माझं हल्लं, माझं लिखाणात हल्लं होतं आणि मग परफॉर्मन्समध्ये पूर्ण हल्लं, असं तेराच्या तेरा किंवा जितकी पात्र आहेत त्यांच्या बाबतीत झालं नाही.
हो हम्म.
हा खरं मला असं वाटतं की it's a wonder.
हो
म्हणजे मी अनेक वर्ष काम केलं आहे आणि अरे असं धरून चाललं होतं पण थोडं रॉंग रॉंग झालं कॅरेक्टर, असं असं खरं ऐकण्याची सवय असते.
हम्म. हो, पण I think त्यात नटांचं पण कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण मी मराठी सिनेमाविषयी जेव्हा बोलतो तेव्हा मला असं वाटतं की आपली आपला मराठी चित्रपटसृष्टीतला सगळ्यात स्ट्रॉंग भाग आपले कॅमेरामन नाहीत, आपले दिग्दर्शक नाहीत, आपले स्क्रिप्ट रायटर नाहीत, आपले नट आहेत. I think we are blessed and how with wide range of actors ज्यांचं अनेक प्रकारे ग्रूमिंग झालं आहे. थिएटरमधनं झालेलं असेल, टी व्हीमध्ये काम करून झालेलं असेल, काही जणांना उपजत जाण असेल आणि त्यांच्या चार एक पिढ्या दिग्दर्शकांना अवेलेबल आहेत. चार पिढ्या काम करतायत मराठी चांगल्या नटांच्या. तू देशात अनेक भाषांमध्ये बाहेर काम करतोस, तुलाही तूही हे ऐकलंच असशील, जसं मी नेहमी ऐकतो, अरे मराठी में तो आप ॲक्टर्स मतलब मतलब बात ही कुछ और होती है, वो लोग थिएटर करते हैं. म्हणजे ते ग्लॅ ते बाहेरच्या लोकांना खूप ग्लॅमर असतं मराठी नटांच्या अभिनय क्षमतेचं.
हम्म.
मला असं वाटतं माझं हे होमग्राऊंड आहे आणि मी इतक्या धाडसानी तुझ्याकडे किंवा अतुलकडे गेलो नसतो पहिल्या दोन तीन सिनेमाच्या बाबतीमध्ये. मला आत्ता सध्या असं वाटतं की मी जर तुम्हा लोकांकडे काही पटकथा घेऊन आलो तर तुम्ही हो म्हणाल्याची माझ्यावर एक जबाबदारी तयार होते, मला डिलिव्हर करायला लागतं ते. तुझ्या होकाराचं बर्डन येतं माझ्यावरती आणि ते डिलिव्हर करण्याची सिन्सिरिटी म्हणजेच फिल्म मेकिंग बनतं.
हम्म. करेक्ट.
माझ्यासाठी माझ्या मनावर एक आन्सरेबिलिटी तयार होते की सचिन मला हो म्हणालाय, मला त्याला डिलिव्हर करायचं आहे, नाही तर तो काय म्हणेल की मी तुला हो म्हणून बसलो, मी माझा मी माझे आयुष्यातले चाळीस दिवस उचलून तुला दिले आहेत संपूर्ण डेडिकेशननी, तर I have to deliver now, असं माझ्या मनात एक फिलिंग तयार.
हम्म. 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 म्हणजे आता असं जाणवतं तुझ्याशी बोलताना की मग तू व्यक्तिमत्व नाही, व्यक्तीच कास्ट केल्यास.
हो, मी व्यक्ती कास्ट करतो, पण मी त्यांना एक्सटर्नल फॉर्म देताना सिनेमॅटिक व्यक्तिमत्व बनवतो टेम्पररीली, स्क्रीनवरच्या इमेजेस.
हां.
ऑफकोर्स व्यक्ती कास्ट करतो, कारण आपली तशी पर्सोना रिडन इंडस्ट्री पण नाही आहे हिंदी सिनेमासारखी.
हम्म. हम्म. करेक्ट.
आपली माणसांची आणि कलाकारांची इंडस्ट्री आहे.
म्हणजे आपण असं बोलत नाही की इथे एक हिरो हवा आणि इथे एक हिरोईन हवी, असं आपण बोलत नाही.
हां, तसं काहीच नाही. आपण लकी आहोत अजून त्या बाबतीमध्ये.
हां.
पण मला मला आवडतो पडद्यावरती मोठं पाहायला. मी ना मी फार शांतपणे सांगतो, मी जॅकी, सनी, अनिल आणि ऋषी कपूर यांचे सिनेमे पाहत मोठा झालेलो आहे आणि मला ते हे सांगायला कुठलीही लाज वाटत नाही. त्यामुळे मी यशजींना गुरु मानतो. मी असा दिग्दर्शक आहे.
हम्म.
एका टप्प्यानंतर मला त्रुफो आणि तार्कोवस्की आणि केस्लोवस्की हे सगळं फार गांभीर्याने शिकायला मिळालं. मला खूप आवडतो वेगवेगळ्या देशातला सिनेमा, पण मी हे नाकारत नाही की मी काय पाहत वाढलोय. मला भारतीय सिनेमाचा लार्जर दॅन लाईफनेस आवडतो, कारण माझ्या समाजाला त्या सिनेमाची गरज आहे. तो सिनेमा पाहून घरी परत जाताना आपल्याला फार एबल वाटतं, ब बलवान वाटतं की मी पण असा असू शकतो नावाचं, सुंदर वाटतं, रोमॅन्टिक वाटतं.
हम्म. हम्म.
तर ती देण ती ती फार मोठी देणगी आहे भारतीय सिनेमाची भारतीय समाजावरती. मी थोडा ओल्ड स्कूल असेन, पण माझा त्या त्या कपॅसिटीवर खूप विश्वास आहे आणि म्हणून मला या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवावं असं वाटतं. मला गाणी चांगली लागतात, मला गाण्यांवर खूप कष्ट घ्यावेत असं वाटतं आणि चांगली चांगली गाणी तयार करायचा आनंद घ्यावा आपण सुद्धा.
हम्म.
हम्म.
तगमगचं जे हे आहे, म्हणजे आता या सिनेमाचं नाव आधी राजवाडे ज्युनियर्स होतं, त्या ज्युनियर्सचा सिनेमा, त्यांनी दाखवलेला रस्ता, त्यांच्यासाठीचं गाणं तगमग, असा असा तो प्रवास आहे का असं गाणं हवं होतं?
हम्म. हम्म. हो. हो. नाही, असं गाणं हवं होतं.
कारण खूप गोष्टी खूप गोष्टी सांगायच्या होत्या आणि त्या त्यातनं सांगता आल्या.
ते गाण्यातनं तिथे गाणं फार इनएव्हिटेबल होतं. हो, कारण मी तुला म्हणलं तसं की मराठी संगीत आजच्या काळातलं मला सापडत नाही. मी ऐक मी ऐकत नाही मराठी संगीत इतर काही.
हम्म.
तर मला असं वाटतं की मी माझी गाणी तयार केली पाहिजेत जी मी ऐकीन. आज मी कारमधनं जाताना ही इंग्लिश गाणी का ऐकतो किंवा हिंदी गाणीच का ऐकतो? मला माझ्या भाषेतली गाणी हवी आहेत. माझ्यासारख्या मुलाला, जो शहरी मुलगा आहे, ज्याला जेन्युइन भावना आहेत, त्याला त्याचं त्याचं म्हणणं आहे, मला त्यांच्यासाठी गाणी तयार करायची आहेत.
हम्म.
माझ्या मते तगमग हे गाणं असं आहे की जे कुठलाही माणूस मराठी गाणं असलं तरी ते त्याच्या कारमधनं बाहेर फिरायला जाताना ऐकेल आणि सगळ्यांना ऐकवेल. म्हणजे नाहीतर काय होतं, मराठी गाणी हेडफोनवर आणि स्पीकरवर घरातलं हिंदी गाणी, असं मराठी तरुण मुलं खूप जगतात, तर ते ते कमी झालं पाहिजे.
नाही, आणि आणखी एक मला विचारतो की नट म्हणून मी अनेक दिग्दर्शकांबरोबर काम केलेलं आहे, पण असा माझा अनुभव आहे की हा एक असा सेट होता जिथे बऱ्याचदा नटांना असं विचारलं होतं की तुम्ही कसं काय एन्जॉय केलं वगैरे, पण आम्हाला असं दिसत होतं की नटांपेक्षा दिग्दर्शक म्हणून तू जास्त सिनेमा एन्जॉय करतोयस.
हम्म. हम्म. अतिशय.
त्याचं काय त्याचं काय कारण आहे?
कारण मला सिनेमाच करता येतो, मला दुसरं काही करता येत नाही, हे एक गोष्ट. मी एका मर्यादित स्पीडनीच काम करतो, कमी काम करतो मी वर्षाला, आणि त्यामुळे रोजचं काम एन्जॉय करायलाच लागतं, नाहीतर ते काम करण्यात काही पॉईंट नाही आहे. So I take my own time in choosing people ज्यांच्याबरोबर मला काम करायचं आहे. ती टीम जमल्यानंतर माझ्या मते तुम्हाला आनंदच मिळतो, कारण माणसंच तुम्हाला आनंद देतात. तुम्हाला कॅमेरा आणि लाईट आनंद नाही देत. तुम्ही ज्या लोकांबरोबर काम करता ती माणसं तुम्हाला रोज आनंद देतात, जर ती माणसं चांगली तुम्ही निवडलीत तर. म्हणून मला आनंद मिळतो. I think my people, my team gives me lot of pleasure.
हां, म्हणजे मला ते ते आठवलं आत्ता की ते चावीचं खेळणं असं जसं की आता मी चावी अशी घट्ट दिलेली आहे, आता फक्त इथे ते खेळणं नाचताना पाहायचं आहे, असा असा खरं आनंद तुझ्या चेहऱ्यावर सिनेमा शूट करताना होता.
<laughs> Correct. हो, शॉट ऑन होताना तो होतो. मी मी सिनेमातला माणूस आहे, मला बाकी काही कळत नाही.
हम्म.
मला कॅमेरा ऑन होणं, मधल्या तीस सेकंदाच्या काळात ते सगळं भारलं जाणं, मला लाइटिंग केलेली जागा फार पवित्र वाटते. जी ज्या जागेत लाइटिंग केले मी तिथे जाऊन कधी अशी दंगामस्ती केलेली मला आवडत नाही.
हम्म.
मला तो शॉटचे क्षण भारावलेले फार मजेशीर वाटतात, कारण कारण मला ते माध्यम आवडतं, त्या माध्यमाचं ग्रामर मला आवडतं आणि म्हणून मला आनंद मिळतो फार.
हम्म. नाही, आणि जसं ह्या राजवाडे अँड सन्स ह्या सिनेमाच्या मागे येते ना की if you love them set them free, म्हणजे if you love your craft how will you set it free?
हो, I think I a that is. आणि मला दुसरं असं वाटतं अनलर्निंग ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही प्रत्येक फिल्म संपल्यानंतर जर विसरून गेलात फिल्म कशी बनवायची होती, तर माझ्या मते you set your craft free, yourself free, and then you are a beginner.
हम्म.
तुम्ही प्रत्येक सिनेमा करताना ग्रामरपासून सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतं, जे मी करतो. त्यामुळे मी स्क्रिप्ट पाठवतो, मी सगळ्या चर्चा करतो, मी शांतपणे असं वागतो की रेस्टॉरंट माझी पहिली फिल्म होती आणि ही पहिलीच फिल्म आहे.
हम्म, हम्म.
तसं वागलं की बहुधा आपल्याला आनंद मिळतो. आणि हे सगळं काही ऋण म्हणून किंवा समंजसपणा म्हणून नाही, मी अतिशय ॲरोगंट आणि उद्धट माणूस आहे, पण मला ग्रामर पाळलं की आनंद मिळतो.
हम्म. छे छे छे.
की हे टप्पे पहिल्या सिनेमाला आपण जसे पाळले इनोसंटली, तसे आपण आपल्या सर्व सिनेमांना पाळत जाऊया. त्यांनी मला I am a man of order, ते केलं की मला फार आनंद मिळतो. तर मला रोज मिळत होता आनंद. मला फक्त प्रेशर होतं की तेरा लोक, तेरा पात्रांबरोबर काम कसं करायचं, कारण मी अतिशय इंडिव्हिज्युअलिस्टिक माणूस आहे. मला एक किंवा दोन माणसंच गप्पा मारता येतात. मला घुमळा जमला की धावपळ होते माझी. तर तेरा पात्रांना न्याय कसा द्यायचा, तर ते बहुधा मी शिकलोच या सिनेमामध्ये, की मला एक मला त्याचं खूप प्रेशर होतं की तेरा जणांची फिल्म आहे ही. आणि
हां, म्हणजे वी आर जस्ट हॅपी की त्या निमित्ताने तुला पुन्हा एकदा की I am actually uprooted मध्ये आम्ही आम्ही ॲज ॲक्टर्स तुला परत रुटेड करू शकलो.
रूटेड केलं, हो
या, that something which is a which is quite satisfying, but great fun.
हो, completely.